सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
गुलालात रंगलेल्या विशाल पाटील यांनी औदुंबरला फोडला प्रचाराचा नारळ. काल अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी काँग्रेसचे बंडखोर नेते विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज काढून न घेता सांगली लोकसभा निवडणूक अपक्ष लढणार असल्याचे स्पष्ट केले होते. बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांना बंद लिफाफा हे चिन्ह मिळाले असून अत्यंत कमी कालावधीत हे चिन्ह पोहोचवण्याचं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. आज पलूस तालुक्यातील पुणदी येथील सुप्रसिद्ध हनुमान मंदिरात जन्मोत्सव सोहळा उपस्थिती लावली. सोहळ्यात झालेल्या गुलालाच्या उधळणीत सर्वच नेते रंगल्याचे पाहायला मिळाले. यावेळी काँग्रेस नेते आमदार विश्वजित कदम, महेंद्र लाड, राष्ट्रवादीचे आमदार अरुण लाड, भाजपचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, युवा नेते प्रमोद जाधव, पृथ्वीराज पाटील उपस्थित होते. त्यानंतर पलूस तालुक्यातील श्री दत्त तीर्थक्षेत्र औदुंबर येथे स्थानिक काँग्रेस कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत विशाल पाटील यांनी प्रचाराचा नारळ फोडत शुभारंभ केला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य दत्तात्रय सूर्यवंशी अंकलखोप, विकास सोसायटी चेअरमन विजय चौगुले, संचालक विशाल सूर्यवंशी, ग्रामपंचायत उपसरपंच संगीता कोळी, सदस्य रोहिणी चौगुले, संभाजी गडदे, ज्ञानदेव सूर्यवंशी, अंकलखोप काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष घनश्याम सूर्यवंशी, शामराव पाटील, चंद्रकांत सूर्यवंशी, धैर्यशील पाटील, ए के चौगुले, गुंडूपंत चौगुले, अंकलखोप ग्रामपंचायत सोसायटीचे काँग्रेस गटाचे सर्व सदस्य, पदाधिकारी उपस्थित होते.
आज आमच्या परंपरेप्रमाणे औदुंबर दत्त मंदिरात आज आमच्या प्रचार साहित्याचं शुभारंभ उद्घाटन केलं. आज ह्या ठिकाणी गावातल्या सर्व प्रमुख लोकांच्या, अंकलखोप औदुंबर गावातल्या सर्व प्रमुख लोकांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते आज प्रचाराचा शुभारंभ आज ह्या औदुंबर नगरीतून केलेला आहे. ह्यापुढे आज दिवसभर आमचा जत तालुक्याचा दौरा आहे. हा 12-13 दिवसाचा काळ फक्त प्रचारला जरी उरला असेल तर ह्या पूर्वीच्या काळात चांगला संपर्क, गावोगावी भेटी, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी जाईल तिथं चांगला प्रतिसाद मला मिळत आहे. येणाऱ्या काही दिवसात तुम्ही बघालच की हे जनतेने ठरवलेला उमेदवार आहे आणि जनता ह्या उमेदवाराच्या पूर्ण पाठीशी राहील हा माझा पूर्ण विश्वास आहे.
लिफाफ्यातून विजयाचा गुलाल मिळेल?
निश्चितच लिफाफ्याच्या माध्यमातून लोकांचा आशीर्वाद मिळेल, आहेर मिळेल. लोकांनी हे ठरवलेलं आहे की ही क्रांती ही सांगलीकरांनी घडवायची आहे. सांगलीच्या अस्तित्वाची, सांगलीच्या अस्मितेची लढाई आहे आणि त्यामुळे विजय निश्चित आमचाच होणार.
नाना.